छापून येत आहे आणि हे सत्य असेल तर नाराजी कोणत्या टोकापर्यंतची आहे हे स्पष्ट होतं.
DD news ही सरकारी वाहिनी आहे. त्या DD न्यूजचा लोगो पूर्वी निळ्या आणि पांढऱ्या रंगाचा होता, तर तो आता पूर्ण भगव्या रंगाचा करण्यात आला.
आणि असं अनेक ठिकाणी भगवकरण हे सहज बघायला मिळते आणि प्रत्येक गोष्टीत सरकार करत करत तो अँगल नजरेसमोर ठेवून काहीतरी सजेस्ट करायचा प्रयत्न करतात, यंत्रणेचा वापर करत असतात. आणि तो तुम्ही म्हणता ते न्यूजला आहे या इतर ठिकाणी अनेक ठिकाणी.
काही संस्था तुमच्या जन्माच्या अगोदर सुद्धा त्या प्रसिद्ध होत्या किंवा क्रियाशील होत्या, मात्र त्याचं श्रेय देखील आजही तुम्हालाच दिलं जातं, असं अजित पवारांचं म्हणणं आहे.
सगळंच साहेबांनी केलं तर मी काय केलं माझं, असाही प्रश्न त्यांनी विचारला.
असा एक त्यांचा हे होता.
निर्णय कोणी घेतले, त्या ज्या संस्था आहेत त्या कधी स्थापन झाल्या त्याची एक साल बघावं आणि त्या सालमध्ये कोण किती वर्षाचा होतं त्याचं कॅल्क्युलेशन केलं तर त्याचं उत्तर मिळेल. मी काही त्याचं कारण नाही.
रामलल्ला बालराम आहेत आणि त्या बाजूला सीतामातेचं मंदिर कसं असू शकतं असं देवेंद्र फडणवीस म्हणाले.
मला समजलं नाही काय.
म्हणजे रामाची मूर्ती त्यावेळी लहानपणीची आहे, म्हणजे बाल अवस्थेतली आहे ती मूर्ती, त्याच्यामुळे त्याच ठिकाणी सीतामातेचं मंदिर असू शकत नाही असं फडणवीसांचं म्हणणं आहे.
सीतामातेचं मंदिर.
मला माहिती नाही, मी माझा काही आग्रह नाही त्याच्यात. फक्त एका सभेमध्ये एका महिलेनं हा प्रश्न मला विचारला की तुम्ही सीतेच्या संबंधीचं उदात्तीकरण का करत नाही? करताना दोघांचाही करा असा एका भगिनीनं प्रश्न विचारला. हा काही माझं मत नाही किंवा माझं काही नीती नाही आणि तो माझ्यावरती इतका सिरियस विषय नाही की त्याची चर्चा व्हावी. चला, thank you.
Thank you. झालं का बाबा समाधान तुमचं?
हे कोणाचं आहे?
फार आग्रह करत होते, तुम्ही आल्यापासून चाललेलं आहे. मी म्हणलं आता साहेब.